नमस्कार, Dipsan's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन स्पेशल अळूवडी करणार आहोत. कुरकुरीत अशी अळूवडी. ही जी अळूची पानं आहेत ही मी लिंबाचा रस आणि थोडंसं मीठ टाकून अर्धा तास भिजत ठेवली होती. त्यानंतर आता मी इथे पाणी काढून घेतलं आहे. आता इथे मी एक बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पिठामध्ये थोडंसं दोन लहान चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठाने अळूवडी जे आहेत त्या कुरकुरीत होतात, त्याच्यामुळे मी इथे थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं. तुमच्याकडे जर नसेल तांदळाचं पीठ तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर मी इथे जे घेतलं आहे हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा घेतला आहे, थोडासा ओवा घेतला आहे, हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि इथे तीळ घेतले आहे. आता हे जे काही आपण घेतलं आहे ते या बेसन पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकता आपण जे काही तीळ, ओवा, हळद, कोथिंबीर घेतलं होतं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी थोडासा लिंबाचा रस टाकणार आहे, म्हणजे मग घशामध्ये खवखव होणार नाही त्यासाठी. आपण इथे पाहू शकता मी पीठ जे आहे ते छान भिजवून घेतलं आहे. यामध्ये जर तुम्ही थोडासा सोडा जरी टाकला तरी कुरकुरीत होतात वडी, आणि नसेल तुमच्याकडे बेकिंग सोडा तर ते सुद्धा तुम्ही स्किप करू शकता. आता इथे आपण जे बेसन पीठ घेतलं होतं भिजवून, तर ते बेसन पीठ आपण एक एक पान घेऊन त्या पानाला लावणार आहोत. व्यवस्थित असं हे पीठ जे आहे ते पसरवून घ्यायचं, पूर्ण पानाला लागेल असं. यानंतर दुसरं जे पान आहे ते सुद्धा एकावर एक असे ठेवून पुन्हा त्या पानाला सुद्धा असंच पसरवून घ्यायचं आहे हे पीठ. सेम इथे पाहू शकता दुसऱ्या पानावर सुद्धा मी त्याच पद्धतीने पीठ जे आहे ते पसरवून घेत आहे. याच पद्धतीने सगळ्या पानांवर जे आहे ते पीठ असं पसरवून त्याचे जितके रोल होतील ते रोल करायचे. आता मी इथे चार पानांचा एक रोल करणार आहे. काही पानं लहान आकाराचे आहेत, काही मोठ्या आकाराचे, तर इथे मी मोठ्या आकाराचे जे चार पानं आहेत ते एकत्रित करून घेणार आहे आणि मग लहान पानं जे आहेत त्यांचा एक रोल करणार आहे.
आता इथे पाहू शकता हे पान सुद्धा मोठंच आहे, याला सुद्धा याच पद्धतीने लावून घेणार आहे. हे पीठ जे आहे ते भिजवताना जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम असं ठेवायचं हे पीठ. जास्त जर घट्ट ठेवलं तर मग लवकर जे आपण हे रोल करून शिजण्यासाठी ठेवतो तर लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे पीठ जे आहे ते जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. आता हे शेवटचं जे मोठं पान आहे याला सुद्धा याच पद्धतीने आपण पीठ लावून घेणार आहोत. पूर्ण पानाला पसरेल इतकं असं व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं आहे. आता इथे आपण पाहू शकता आपण जे चार मोठ्या आकाराचे पानं घेतली होती त्यांना असं पीठ व्यवस्थित लावून घेतलं आहे. आता याचा आपण रोल करून घेणार आहोत. या पद्धतीने जे आहे ते रोल करून घ्यायचा. पातेल्यामध्ये मी आधीच पाणी तापण्यासाठी ठेवलं होतं आणि त्यावर एक चाळण ठेवली आहे. याच पद्धतीने आता इथे आपण पाहू शकता दुसरे जे लहान आकाराचे पानं आहेत त्याचा सुद्धा याच पद्धतीने रोल करून घेणार आहोत. आता इथे आपण पाहू शकता दुसरे जे पानं होते लहान आकाराचे ते सुद्धा मी पीठ लावून घेतले आहे सगळ्या पानांना आणि याचा सुद्धा रोल करून घेणार आहोत. यावर आता पंधरा ते वीस मिनिटं झाकण ठेवून गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवून पंधरा ते वीस मिनिटं यावर ठेवणार आहोत झाकण. इथे आपण पाहू शकता पंधरा ते वीस मिनिटं झाले आहेत. आता गॅस जो आहे तो ऑफ करून दिला आहे मी आणि आता हे थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. थंड झाल्यानंतर ज्या शेपमध्ये कट करून घ्यायचे त्या शेपमध्ये आपण कट करून घेऊ शकतो. इथे आपण पाहू शकता आता हा जो रोल आहे तो थंड झाला आहे, तर या शेपमध्ये मी कट करून घेणार आहे. ते पाहू शकता किती छान अशा वड्या पडल्या आहेत.
याच पद्धतीने सगळ्या वड्या ज्या आहेत ते कट करून घ्यायच्या आहेत.
हे पाणी ठेव.
इथे पाहू शकता सगळ्या वड्या ज्या आहेत ते मी कट करून घेतल्या आहेत.
तुम्हाला खायचं देत आहे.
चला इथे आपण पाहू शकता आता तेल मी इथे तापण्यासाठी ठेवलं होतं. आता दोन तीन असे एकत्रित टाकून छान अशा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत, कुरकुरीत होईपर्यंत. गॅसची फ्लेम सुरुवातीला हाय ठेवून मग यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती थोडी लो ठेवायची.
गप्प बसा आता.
इथे आपण पाहू शकता ब्राऊन असा किती छान कलर आला आहे. आता या वड्या ज्या आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकता आपली कुरकुरीत अशी अळूवडी जी आहे ती रेडी झाली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट करून, सबस्क्राईब करून शेअर करा. Thank you.